नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या काही top ten घडामोडींवर. तुमच्या खात्यात पैसे तुमच्या सहीशिवाय येणार नाहीत. पंधराशेचे दोन हजार करू, तीन हजार करू, पंधराशे मध्ये पण गरीबाला फायदा होतो. आम्ही पण काटकसर करून आलोय. कोणत्याही मुलीने उच्च शिक्षणासाठी आत्महत्या करता कामा नये. लेक लाडकी योजना ज्यात पैसे मिळतात, थोडे पैसे मिळाल्यावरती अठराव्या वर्षी तिच्या खात्यात एक लाख रुपये जमा होणार, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. कोल्हापुरात मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. रक्षाबंधनाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांच्या कटआउटला लाडक्या बहिणींनी राखी बांधली. शिवसेनेचे नेते राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून शिवसेनेच्या कार्यालयात लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्र्यांच्या कटआउटला राखी बांधली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा झाल्यानंतर महिलांनी आनंदात यावर्षीचा रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात, कारण त्यांना हेमंत सोरेन यांना मुख्यमंत्री पदावरून हटवायचं आहे, त्यांचा पक्ष तोडायचा आहे आणि झारखंडमध्ये अस्थिरता आणायची आहे. निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात कारण त्यांना वेळ हवा आहे. चंपाई सोरेन यांनी जे सांगितले तेच महाराष्ट्रात आणि झारखंडमध्ये बाजी मारण्याची भीती आहे. निवडणूक आयोग संविधानाच्या विरोधात काम करत आहे आणि दबावाखाली आहे, असं संजय राऊत यांनी सांगितले. आज अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा मुंबईत आहे. या दरम्यान जनसन्मान यात्रेच्या मार्गावर झिशान सिद्दीकी यांनी बॅनरबाजी केली. इतकेच नाही तर काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी बाईक रॅलीत सहभागी होणार असल्याची माहिती मिळत आहे. झिशान सिद्दीकी राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. अरुणाचल प्रदेश विधानसभेनंतर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जम्मू काश्मीर विधानसभेची निवडणूक लढवणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये जवळपास पंचवीस जागांवर उमेदवार उभे करण्यात येत आहेत. यासोबतच दहा ते पंधरा उमेदवारांची नावं जवळपास निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. पुढील महिन्यात जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात निवडणूक होत असून चार ऑक्टोबर रोजी मतमोजणी होणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी सोमवारी न्यायालयात हजर राहून आपले म्हणणे मांडण्याचा आदेश दिलाय. या आदेशाच्या पूर्ततेसाठी राहुल गांधी न्यायालयात हजर राहून आपले म्हणणे मांडणार का याविषयी उत्सुकता आहे. समन्स मिळाल्यानंतरही ते गैरहजर राहिल्यास त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये आज दुपारी काही ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे वैजापूर शहरांमध्ये सुरू असलेल्या आठवडी बाजारात पाणी घुसल्याने बाजारपेठ ठप्प झाली, तर काही प्रमाणात नुकसानही झाले. त्यासोबत यंदाच्या हंगामात पहिल्यांदा जोरदार पाऊस झाला, त्यामुळे काही ठिकाणी मका बाजरी आडवी झाली. संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये या पावसामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
रक्षाबंधनानिमित्त छत्तीसगडमधील प्रबोधनराव या भाविकाने साईबाबांना पस्तीस किलो वजनाची तसेच छत्तीस फूट लांब आणि पाच फूट रुंद अशी भव्य राखी समर्पित केली. ही राखी बनवण्यासाठी दहा दिवस लागले असून यामध्ये फायबर प्लाय, मोती, जरी, बुटी आदींचे नक्षीकाम करण्यात आले आहे. साईबाबांनी आपल्या हातातील लक्ष्मीबाईंना दिलेले नऊ नाण्यांची थीम या राखीमध्ये साकारण्यात आली आहे. राज्यात रविवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने नागरिकांची त्रेधा उडाली होती. दरम्यान आज देखील राज्यातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. कोलकात्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्येमुळे पश्चिम बंगालमध्ये महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पीडितेच्या पालकांनी या प्रकरणातील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या दुपट्टी भूमिकेबद्दल आणि होत असलेले आंदोलन दडपल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. या हत्या प्रकरणात योग्य न्याय मिळण्याकरिता संपूर्ण देशभरात निदर्शने झाली. एकतीस वर्षीय पीडितेच्या पालकांनी या प्रकरणात ममता बॅनर्जीच्या दुटप्पी भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. तसेच राज्य सरकारकडून भरपाई देखील नाकारली आहे.